Rayat Shikshan Sanstha ही एक देशातील एक सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे म्हटलं तरी चालेल. anna ने 1933 साली महात्मा गांधींची भेट घेतली आणि rayat शिक्षण संस्थेला पहिली 500 रुपयाची देणगी आली. त्यावेळी महात्मा गांधी एक छानपैकी वाक्य म्हटले, जे मी साबरमतीच्या आश्रमात करू शकलो नाही ते bhaurao तुम्ही इथं केलं.
मी गावीवरून इथं साताऱ्यामध्ये आलो कमवा शिकामध्ये आणि ते येऊन 4 तास काम करून वगैरे मी कॉलेज करू शकतो.
मुलींचं असणारं काम असेल ते आपण लायब्ररीमध्ये किंवा ऑफिसमध्ये विद्यार्थ्यांना काम देतो. मुलांना आपण शेतीमध्ये असेल वेगळ्या प्रकारचं काम देतो.
आधी मला इंग्लिशमधले टेन्स हा पार्ट समजत नव्हता, पण टॅबवरती हॅलो इंग्लिश या ॲपमधील टेन्स हा पार्ट मला नीट समजला आहे.
येथे गणित प्रयोगशाळा उपलब्ध आहे. येथे आम्ही विद्यार्थी कृतीमधून गणित शिकत असतो.
गणित हे केवळ अंक समीकरणे नसून हा एक आनंद आहे, हे आम्हाला गणित प्रयोगशाळेतून समजले.
आज या शिक्षण संस्थेच्या 26 pre primary schools, 51 primary schools, 448 high schools, 287 junior colleges, 42 महाविद्यालय, 90 हॉस्टेल्स, 10 आश्रमशाळा, 7 D.Ed colleges, 3 ITI maharashtra च्या 15 जिल्ह्यामध्ये आणि कर्नाटकाच्या एका जिल्ह्यामध्ये ही संस्था काम करते.